नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज ना मी नॉनव्हेज आणलं होतं. नॉनव्हेज म्हणजे फक्त मांदेली आणि बोंबील आणले होते आणि बोंबील मस्त छोटे छोटे भेटले होते, त्यामुळे ते छान क्रिस्पी बनवले आहेत. आणि कुठेही पाट्याखाली वगैरे न ठेवता, कुठेही त्याला दाबून म्हणजे कशातही कपड्यामध्ये गुंडाळून किंवा दाबून वगैरे न ठेवता आपण मी बनवते आहे मस्त क्रिस्पीवाले बोंबील. त्यासाठी काय केलेलं आहे, पहिले स्वच्छता धुवून वगैरे घेतलेले आहेत, मांदेली वगैरे साफ करून घेतलेली आहेत, त्यांची डोकी वगैरे काढून टाकलेली आहेत, आतमधली घाण वगैरे सगळं काढून घेतलेलं आहे. तसेच बोंबलाचीही डोकी काढून घेतलेली आहे, फक्त शेपटी ठेवलेली आहे. आणि याला तर मसाले लावून घेऊया. बाकी मसाल्यांमध्ये फक्त लाल तिखट टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे चवीनुसार. म्हणजे याला जास्त एकदम, कारण का छोटी छोटी मच्छी आहे त्यामुळे त्यांना जास्त मीठ लागत नाही, कमी प्रमाणात लागतं. आणि छोटा चमचा आहे त्याच्यामुळे 2 ते 2 चमच्यापेक्षा थोडंसं जास्तच घेतलेलं आहे. त्यानंतर घ्यायचं आहे आगूळ, कोकमाचा आगळ आहे हे घेतलेलं आहे आणि ते हातावर थोडंसं घेते आणि पसरवते आहे व्यवस्थित. आता हे सगळं ना मसाला, मीठ, हळद एवढंच हवं आणि कोकमाचा आगळ एवढंच फक्त घ्यायचं आहे. आणि हे सगळ्या मच्छीला मी एकत्रच हे करते, बोंबील आणि मांदेलीला व्यवस्थित मॅरिनेट करायचं आहे. तिखट तुम्हाला जास्त वाटत असेल पण ह्याचा फक्त कलर येतो, तिखट कमी आहे त्याच्यामुळे थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आणि छान मग त्याला व्यवस्थित मग आता मॅरिनेशनसाठी लावून ठेवायचं आहे. आणि बोंबील फ्राय करताना आपण जर तळायचे असतील ना तर त्यांना मॅरिनेशन जास्त करून ठेवायचं नाही वेळ, कारण का जर जास्त वेळ आपण लावून ठेवलं ना मसाला मीठ वगैरे तर त्यांना पाणी सुटत जातं. फक्त 5 ते 10 मिनटं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. पॅनमध्ये टाकलेलं आहे तेल आणि तेल व्यवस्थित आपण पसरवून घ्यायचं आहे. पॅन छान गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण कशामध्ये घोळवणार आहोत तर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी इथे फक्त. त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि थोडंसं किंचितसं मीठ टाकलेलं आहे, जेणेकरून वरची जी कोटिंग येते ती पण पूर्ण फिकी लागता कामा नये त्यासाठी. आणि आता हे तांदळाच्या पिठात छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यात पाहिजे तर रवा वगैरे टाकू शकता. आणि कुठेही पाट्याखाली वगैरे न ठेवताही आपले बोंबील मस्त असे कुरकुरीत होतात बघा अशा पद्धतीने केलात तर. आता हे छोटे छोटे बोंबील आहेत ना, त्यामुळे त्याला मी दोन भाग वगैरे म्हणजे दोन भागही केलेले नाही आहेत किंवा मधूनही कट करून घेतले नाही, पूर्ण अख्खेच्या अख्खेच हे घेतलेले आहेत तसेच. आणि आता हे बघा सगळे आपण पिठामध्ये घोळवायचे आहेत व्यवस्थित आणि तेलामध्ये सोडायचे आहेत अशा पद्धतीने. जेवढे बोंबील होते सगळे टाकलेले आहेत. त्याच्यानंतर झाकण ठेवायचं आणि छान असं शिजू द्यायचं एका साईडने. थोडंसं बोंबील फक्त शिजायला ना जरासं, आता हे ओले असतात ना त्याच्यामुळे शिजायला त्यांना टाईम लागतो, म्हणजे क्रिस्पी व्हायला टाईम लागतो. इथे बघा मी पलटायला घेतलं आहे पण थोडेसे अजून ते प्रॉपर झालेलं नाही आहे, शेकलं नाही एका साईडने छान. आता एका साईडला जसं शेकेल ना पुन्हा मी सगळे पलटून घेतलेले आहेत आणि पुन्हा एक झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा वाफ काढून घ्यायची आहे मस्त असं. आणि छान क्रिस्पी झाले बघा, इथे तुम्हाला उचलूनही दाखवते किती क्रिस्पी आहेत बघा. अशाच पद्धतीने आपण सगळे तळून घेतलेले आहेत बोंबील. त्यानंतर त्याच पॅनमध्ये पुन्हा तेल टाकायचं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मांदेली आपण पिठामध्ये, तांदळाच्या पिठामध्ये घोळवून एक एक त्याच्यामध्ये टाकून ठेवणार आहोत आणि तीही अशाच पद्धतीने शॅलो फ्राय करून घेणार आहोत. मांदेलीलाही जास्त वेळ लागत नाही, मोठ्या मच्छ्या असतात त्यांना थोडासा वेळ लागतो, पण हे कसं मांदेली वगैरे खूपच छोटे असतात ना त्याच्यामुळे त्यांना जास्त वेळ लागत नाही शेकायला.
आता हे व्यवस्थित आता एक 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 करून मी घोळवून घेते पिठामध्ये आणि त्याच्यानंतर आपण तेलामध्ये सोडायचे आहे. शॅलो फ्राय करतोय त्याच्यामुळे तेलाचं प्रमाणही कमीच असतो, जास्त वापरायचं नाही आहे. जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर तुम्ही तशा पद्धतीने तेल घेऊ शकता. आता हे पूर्ण पॅन भरून मी व्यवस्थित जेवढं पॅनमध्ये राहतील ना तेवढं ह्याच्यामध्ये एका टाईमला टाकून घेते आहे इथे. आणि त्याच्यानंतर बघा थोडंसं एका साईडला तेल ना एकाच साईडला गेलं, त्याच्यामुळे व्यवस्थित इकडे दुसऱ्या साईडलाही करून घेतले आणि झाकण ठेवायचं आहे आणि छान एका साईडने शिजू द्यायचं. आता इथे बघा शिजले आहेत एका साईडने, त्याच्यानंतर झाकण काढायचं आहे आणि सगळे आपण आता पलटून घ्यायचे आहेत. मस्त एका साईडने छान क्रिस्पी झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडनेही क्रिस्पी करून घेणार आहोत. पलटून झाल्यानंतर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा याचं 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून छान असे क्रिस्पी असे आपले इथे मांदेली फ्राय पण झालेली आहेत. त्यांनाही आता काढून घेऊया आपण. आपले बोंबील फ्राय मांदेली फ्राय दोन्ही झालेले आहेत. इथे बोंबील फ्रायचं तुम्हाला दाखवते बघा, मस्त गार्निश केलं आहे कोथिंबीरने वगैरे. आणि इथे मी थाळी सजवलेली आहे, त्याच्यामध्ये आहे राईस, अंडा करी, त्याच्यानंतर बोंबील फ्राय आणि आहे मांदेली फ्राय मस्त अशी. त्याच्यानंतर आहे भाकरी आपली, ज्याच्यामध्ये आहे तांदूळ, ज्वारी आणि बाजरी अशी मिक्स भाकरी आहे. ही मस्त खूप छान कॉम्बिनेशन आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.